तुम्ही दिवसाची सुरुवात सर्वात कठीण कामाने केलीत तर नंतरचं सगळं काम सोपं वाटतं. हाच संदेश देतं Eat That Frog, लेखक Brian Tracy. Eat That Frog म्हणजे काय? फ्रॉग म्हणजे तुमचं सगळ्यात कठीण, महत्त्वाचं पण टाळलेलं काम. पुस्तक सांगतं की प्रत्येक दिवशी पहिल्यांदा तुमचं सर्वात मोठं फ्रॉग खा, म्हणजे काम, अभ्यास, निर्णय जे महत्त्वाचं आहे पण तुम्ही पुढे ढकलत आहात. भाग 1, प्राधान्य ओळखा, सेट प्रायोरिटीज. सगळं एकाच वेळी करायचं म्हणणं चूक आहे. परेटो प्रिन्सिपल, 80% यश 20% कामावर अवलंबून असतं. दिवसाची सुरुवात करा त्या एका गोष्टीपासून जी सर्वात महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, बिझी राहणं म्हणजे प्रोडक्टिव्ह असणं नाही. भाग 2, कामाची यादी तयार करा, प्लॅन एव्हरी डे. दररोजच्या सुरुवातीला किंवा रात्रीच आधी टू do list तयार करा आणि त्यात फ्रॉग म्हणजे नंबर 1 प्रायोरिटी ओळखा. ABCDE पद्धत वापरा. ए अत्यावश्यक म्हणजे फ्रॉग, बी महत्त्वाचं, सी हवं तर, डी डेलिगेटेबल, ई काढून टाका. भाग 3, एकाच वेळी एकच फ्रॉग. मल्टीटास्किंग म्हणजे डिस्ट्रॅक्शन. एकावेळी फक्त एकच काम, तेही पूर्ण एकाग्रतेने करा. वेळ ठरवा, जसे 25 मिनिटं फोकस प्लस 5 मिनिटं ब्रेक, पॉमोडोरो टेक्निक. भाग 4, शिस्त आणि सवय. लेखक सांगतो, मोटिवेशन नाही, शिस्त आवश्यक आहे. दररोज एक फ्रॉग खा. हे जर सवयीनी झालं तर तुम्ही टॉप परफॉर्मर व्हाल. पद्धत वापरा ABCDE. Number 1, अत्यावश्यक म्हणजे फ्रॉग. नंबर 2, महत्त्वाचं. नंबर 3, हवं तर. नंबर 4, डेलिगेटेबल. नंबर 5, काढून टाका. Success is not doing more, it's doing the most important thing first. भाग 5, वेळेचं व्यवस्थापन म्हणजे आयुष्याचं नियंत्रण. मला वेळ नाही हे एक थाप आहे. माझी प्राधान्य चुकीची आहेत हे खरं कारण. वेळ सांभाळणं म्हणजे तुमचं जीवन नियोजन. जो माणूस त्याच्या वेळेवर नियंत्रण ठेवतो तोच आयुष्यावर विजय मिळवतो. निष्कर्ष, Eat That Frog हे पुस्तक शिकवतं, महत्त्वाचं काम टाळू नका. दिवसाची सुरुवात फ्रॉगपासून करा. शिस्त, योजना आणि फोकस ठेवा आणि यश, आत्मविश्वास आणि वेळ हे सगळं तुमचं होईल. आजपासून तुमचा फ्रॉग ओळखा, ते लिहा, वेळ ठरवा आणि ते काम संपवा. फ्रॉग खाल्ल्याशिवाय दिवस सुरूच होणार नाही. कमेंटमध्ये लिहा, माझा आजचा फ्रॉग काय आहे? मग बघा, प्रोडक्टिव्हिटी वाढल्याशिवाय राहणार नाही.